हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना.
Bye.
हाय म्हणताय का नेमकं बाय म्हणताय?
Hi, hello, bye bye.
हो, या की इकडं, तिकडं तिकडं कुठं पळताय?
Hi, bye.
गाडी बसायची तयारी झाली फार फार इकडे येऊन स्टडी.
Bye.
हा, चला.
Hi, bye.
दीदी पायात येते सारखीच गोटमाळा. हा, लय दिवसात महाराजांचं दर्शन झालं.
रामकृष्ण हरी. वारी आली घरी, आलो घरी. म्हणजे कसं 2 दिवस झाला आलोय, पण 20-22 दिवस चालून झोप नाही काय नाही, लय कटाळलो. 2 दिवस झोपलो. हा ना, आज वाय जरा आता ह्यांना म्हणलं आणावं कुठनं तरी फिरवून फिरवून, म्हणजे जायचं एका पाहुण्याच्या तिकडं. आणि मग म्हणलं
म्हणलं लय दिवस झालं महाराज काय व्हिडिओ दिसलं नाही तर महाराजांना दाखवा म्हणलं.
हाय हाय हे काय आता उद्यापासून करायच्यात चालू. मोबाईल घेतला की व्हिडिओ काढाय.
मोबाईल खराब झालता नाही सकाळ.
खरं तेच, खरं तेच News channel.
हा, मग त्याच्यामुळे आता काढायचं. पोराच्या तोंड पडा. हा, असू द्या, बघत जावा. हिचा व्हिडिओ हिने चालू केल्यात पहिल्यापासून काढायला सुरुवातीपासून परत फिरून बघत जावा, लाईक करत जावा, एक एक कमेंट करत जावा. दिसत जाईल मी बी कधी कधी बघत जावा तिचा काय कामधंदा चाललाय, रानात काय करते, पेरूचं काय चाललंय काय नाही, दाखवत जाईल तुम्हाला ते.
आदन मधनं.
बघत जावा घरी बसून.
का केलं?
असं बघा, आवडलं तर बघा.